महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस सरकारने dharavi झोपडपट्टी पुनर्वसन व विकास प्रकल्पाचं काम अदाणी समूहाला देण्यावरून विरोधक सध्या राज्य सरकारवर टीका करतायत. पुनर्वसन व विकास नियमांमध्ये बदल करण्याच्या मुद्द्यावरून सध्या राज्यात एक वेगळाच वाद पेटलाय. मुंबईत कोणताही बांधकाम व्यावसायिक किंवा विकासक एखादं घर बांधत असेल, इमारत उभी करत असेल तर त्याला 40% टीडीआर हा अदाणी किंवा धारावी पुनर्विकास प्रकल्प प्राधिकरणाकडून खरेदी करावा लागेल. असं झाल्यास मुंबईतील घराच्या किमती गगनाला भिडतील, किंबहुना मुंबईतील घराच्या किमती गौतम अदाणींची कंपनी नियंत्रित करू शकेल असा आरोप केला जातोय. इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये बोलताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी यावर उत्तर दिलंय. फडणवीस म्हणाले की तो नियम उद्धव ठाकरे यांच्या सरकारने बनवला होता. टीडीआरचा नियमही त्यांनीच आणला होता. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळाने बनवलेल्या नियमात कॅपिंग नव्हतं. याचा अर्थ तुम्ही होल्डिंग कराल आणि किमती वाढवाल, परिणामी इतरांकडे कोणताही पर्याय उरणार नाही. मात्र आम्ही त्यात कॅपिंग आणलं. दरम्यान घराच्या किमतीवर कॅपिंग नसेल असाही दावा केला जातोय, ज्यावरही फडणवीसांनी उत्तर दिले. ते म्हणाले की घराच्या किमतीवर 90% कॅपिंग आहे, किमती त्याच्यावर नेता येणार नाहीत. उद्धव ठाकरे यांच्या सरकारचा जो निर्णय होता तो जर आम्ही मान्य केला असता तर विकासक 200% किमती वाढवू शकले असते. त्यांनी प्राइसिंग होल्ड केल्या असत्या. त्यांच्या सरकारच्या काळात टीडीआरचा डिजिटल प्लॅटफॉर्म सुद्धा उपलब्ध नव्हता, जो देखील आम्हीच तयार केला. दरम्यान हे सांगताना अदाणींना काहीही दिलेलं नाही, सर्व काही सरकारच्या ताब्यात आहे असं सुद्धा मत devendra fadnavisांनी मांडलं. ते म्हणाले की सर्वात महत्त्वाची गोष्ट मला इथे नमूद करायची आहे, आम्ही कुठलीही गोष्ट अदाणींना दिलेली नाही. आम्ही हे काम डीआरपीला म्हणजेच dharavi पुनर्विकास प्रकल्प प्राधिकरणाला दिलंय. हे प्राधिकरण सरकारचं आहे, त्यात सरकारची हिस्सेदारी आहे, सरकारच हे प्राधिकरण नियंत्रित करतं. आम्ही अदानी प्रायव्हेट लिमिटेडला काहीही दिलेलं नाही, कुठलीही गोष्ट त्यांच्या कंपनीकडे हस्तांतरित केलेली नाही. सर्व काही हे डीआरपीच्याच अखत्यारीत आहे. डीआरपी हे आमचाच अधिकारी नियंत्रित करतो. महाराष्ट्र सरकारमधील सचिव दर्जाचा अधिकारी हे प्राधिकरण सांभाळणार आहे. सर्व अधिकार याच अधिकाऱ्याकडे असतील आणि हे अधिकारी मुंबईच्या आयुक्त स्तरावरचे असतील. दरम्यान हेच सांगताना अन्यथा अदाणींचं कंत्राट काढून घेऊ असा फडणवीसांनी इशारा दिलाय. फडणवीस नेमकं काय म्हणाले हे पाहूयात. कोणतंही प्राधिकरण, मग ते डीआरपी असलं तरी त्यांना ज्या काही गोष्टी नियंत्रित करायच्या असतील, जे नियम बनवायचे असतील ते आधी सरकारकडे पाठवावेच लागतील. सरकारच्या मंजुरीनंतरच ते लागू केले जातील. विरोधक जे काही आरोप करतायत की आता अदानी सगळं नियंत्रित करणार, हा सगळा खोटा प्रचार आहे. जे करायचं ते सरकारच करेल आणि सरकारला वाटेल तेच अदाणींना करावं लागेल आणि जर का त्यांनी तसं केलं नाही तर त्यांचं कंत्राट काढून घेतलं जाईल असं ठाम मत फडणवीसांनी इंडिया टुडेच्या कॉन्क्लेव्हमध्ये व्यक्त केले. दरम्यान या एकूण प्रकरणावरती आपली प्रतिक्रिया काय आहे? अदाणींकडे दिलेलं कॉन्ट्रॅक्ट किंवा डीआरपीच्या नव्या नियमांनुसार मुंबईतील घराच्या किमती येत्या काळात आणखीन वाढतील का? असं झाल्यास सर्वसामान्यांवर याचा नेमका काय परिणाम होईल हे सगळं येत्या काळात कळेल. याबाबतची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.